नमस्कार मित्रांनो, Amhi fhirasti manas या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. माझे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा तुम्ही subscribe करून घ्या, कारण तर माझे नवनवीन जे व्हिडिओ येतात त्याच्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळतात. आणि इतरांना हे व्हिडिओच्या लिंक तुम्ही शेअर करा, कारण त्यांना पण कळेल की चॅनलला आपण subscribe केलं पाहिजे. आयुष्य खूप छान आहे, फिरण्याचा आनंद घेतला पाहिजे आणि फिरताना आपण काळजी तेवढीच घेतली पाहिजे, कारण टू व्हीलरवर फिरताना आपण प्रथमतः हेल्मेटचा वापर केला पाहिजे. आजचा आमचा प्रवासाचा रूट राहणार आहे सोलापूर, सोलापूरवरून अक्कलकोट श्री स्वामी समर्थाचं दर्शन, तिथून पुढे गाणगापूर दत्तांचं दर्शन आणि तिथून पुढे कलबुर्गी कर्नाटकमध्ये आम्ही जाणार आहे. दुपारी 3च्या सुमारास आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. अशा स्वच्छ आणि सुंदर वातावरणात आम्ही हा प्रवास करत आहे. रस्ते तुम्ही पाहू शकता किती छान असे रस्ते बनवलेले आहेत. या वातावरणामध्ये जरा पावसाने थोडी आम्हाला सवडीत दिलेली आहे. आम्ही पोहोचलोय मोहोळमध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौक. आता इथून डायरेक्ट मोहोळच्या पुलावरून आम्ही टेकअप करणार आहे. डायरेक्ट सोलापूर टोल नाकाच गाठणार आहे. आम्ही टू व्हीलरवर असल्यामुळे आमच्या गाडीला काही टोल नाका नाही, कारण फोर व्हीलर वाहनांना हा टोल द्यावा लागतो. पण आम्ही फ्रीमध्ये ह्या रोडवरून प्रवास करणारे व्यक्ती आहोत, कारण टोल नाका द्यायचं म्हणलं की तेवढ्या पैशात पेट्रोल टाकून आमच्या गाडीचा अजून पल्ला लांब जाऊ शकतो. फ्री टोलमध्ये फिरणारी ही टू व्हीलर गाडी आहे. सोलापूरमधून आता आम्ही पुढे सरसावलो आहे, कारण मॅपची काय आवश्यकता पडलेली नाही आम्हाला, कारण हा अक्कलकोट स्वामींच्या भेटीचा काय पहिला योग नसल्यामुळे रस्ते काय पूर्ण माहीत आहेत. डायरेक्ट आता आम्ही डायरेक्ट सोलापूरमधून अक्कलकोट मार्गावरती आम्ही मार्गक्रमण केलं आहे. गुरुवार असल्यामुळे जरा अक्कलकोटकडे जाणाऱ्या वाहनांची गर्दी खूपच होती, तरी म्हणलं जाऊ द्या, किती उशीर लागला गर्दीमधून आपण स्वामींचं दर्शन हे घ्यायचंय. मनोभावे दर्शन करून आम्ही दत्तरायाच्या भेटीला पुढे जाणार होतो गाणगापूरला. आम्हाला वाटलं होतं की बाबा खरंच खूप उशीर होईल, परंतु किती उशीर झाला तर एक मनी गाठच ठेवली होती की बाबा किती उशीर झाला तर स्वामींचं मनोभावे दर्शन हे घ्यायचं म्हणजे घ्यायचं. रस्त्यावर बोर्डवरती अफजलपूर गाणगापूर हे नाव बघून जरा बरं वाटलं, कारण घरापासून हल्ल्यानंतर आम्हाला पहिल्यांदाच अक्कलकोट नाव दिसलं. अक्कलकोट आणि सोलापूर मार्गावर एक मंदिर आहे की शाळा आहे की काय समजत नाही, कारण इथे खूप सुंदर अशी कमान आहे आणि त्या कमानीवरती प्रत्येक देवदेवतांचे फोटो आहेत. याबद्दल कोणाला जास्त माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला लिहून कळवा.
रोडवरून चालताना वाहनांना प्रत्येकी नियम असतात, त्या नियमांचे पालन केले पाहिजे. समोरच आम्ही टोल नाक्यावरती पोहोचलो. अक्कलकोट आणि सोलापूर मार्गावरती असणारा हा टोल नाका, कारण आमच्या गाडीला हा टोल नाही, कारण टू व्हीलरला टोल नसतो, त्यामुळे फ्री टोलमध्ये आम्ही फिरणारी माणसं आहे. या टोलच्या पैशामध्ये आम्ही पेट्रोल टाकल्यानंतर अजून पुढच्या अंतर आम्ही त्या पैशामध्ये कापू शकतो. टू व्हीलरवर फिरण्याचा आनंद हा वेगळाच असतो, कारण मोकळ्या हवेत आणि वाटेल तिथे थांबू शकतो आपण आणि मस्त वातावरणाचा आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. आणि वाहनांवरती आपण फिरत असताना काळजीही घेतली पाहिजे. तब्बल 1.5 तासांच्या प्रवासानंतर आम्ही अक्कलकोट नगरीमध्ये, या स्वामींच्या नगरीमध्ये पोहोचलो. आपण पाहू शकता अक्कलकोटमधील हा चौक आहे. इथूनच थोडं पुढे गेल्यानंतर श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. जवळच पार्किंगची व्यवस्था आहे. इथं गाडी पार्क करून आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी सज्ज झालो. वार गुरुवार, स्वामींचा वार असल्यामुळे भक्तांची खूपच गर्दी झालेली आहे या ठिकाणी. गर्दीतून दर्शनाला वाटलं खूप वेळ लागेल. अशी सुंदर अशी स्वामींची मूर्ती दिसली. समोरच आम्ही बॅग ठेवण्यासाठी बॅग लॉकर शोधत होतो, परंतु बॅग लॉकर आम्हाला काही सापडलं नाही. ते फुल विक्रेते म्हणले की मंदिरात बॅग चालते म्हणून तुम्ही बॅग सोबतच घेऊन जा, म्हणून आम्ही बॅगच मंदिरामध्ये सोबत घेतली. ते स्वामींचं हे प्रवेशद्वार आहे. इथे तर आपण समोर पाहू शकता टीव्हीमध्ये की स्वामींचं इथून आपण दर्शन घेऊ शकतो, मुखदर्शन. प्रत्यक्ष दर्शनाला खूपच गर्दी होती. प्रत्येक वेळेस येथील दर्शन रांग बदलतात. महिलांना येथेच प्रथम स्थान दिलेलं आहे, कारण समोरच दर्शन रांगेमध्ये महिलांना जवळून दर्शन आणि पुरुषांना पाठीमागून. पहिल्यांदा गेल्यानंतर आम्ही स्वामींचं दर्शन केलं आणि तिथूनच पालखीचं दर्शन हे बाहेरून व्हायचं, पण आज पालखीचं आणि स्वामीचं दर्शन हे खूप जवळून हात चरण स्पर्श दर्शन झालं आमचं, की पहिल्यांदाच हा योग आलेला आहे. खूप छान वाटलं की स्वामींच्या पादुकांचं आमचं दर्शन झालं. समोर असणाऱ्या भिंतीवरती रुद्राक्षांमध्ये स्वामींचं काढलेलं आहे, तिथे आम्ही फोटो काढण्याचा आनंद घेतला आणि सर्व आटपून आम्ही पुढे गाणगापूर या प्रवासाला निघालो. वाटेत खूपच आता असं वाटलं की आता रस्ता थोडा अरुंद आहे आणि परत नंतर वेळही खूप होत चालली होती आणि आम्हाला 100% असं वाटलं की अंधार होणार आणि आम्ही बरोबर 6:30-7च्या दरम्यान आम्ही गाणगापूरमध्ये पोहोचलो. गाणगापूरमधील असेल दत्त महाराजांचं खूप विलोभनीय मंदिर आहे, खूप छान आहे. परंतु इथे गेल्यानंतर आपण पाहू शकता खूप भयंकर प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. कारण तर इथे असं ऐकण्यात आहे की इथे ज्याच्या अंगात भूतबाधा असे काही असते त्यांनी दत्तरायाच्या इथे मंदिरात येऊन दर्शन घेतल्यानंतर इथे सर्व प्रकारची मुक्ती मिळते. आम्ही पाहिलेलं येथे शिडीवरती एक बाई लटकत होती आणि ती सोड सोड असं म्हणत होती. तुम्ही पाहू शकता आणि कधी भेट दिली तर हे बघूही शकता, आपल्याला याचा प्रत्यय येऊ शकतो. आणि नुकतंच आम्ही 8च्या 8:30च्या दरम्यान गेलतो, त्यामुळे तिथे आरती झाली होती. आरती झाल्यानंतरच आम्हाला छान असा योग आला आणि आरती आम्ही घेतली आणि दत्तरायाचं मनोभावे दर्शन घेतलं आम्ही.
मंदिर हे 9 वाजता बंद होतं, परंतु त्या दिवशी पाऊस आल्यामुळे भाविकांना मंदिरात बसण्यास सांगितलं. त्यामुळे आमचा फोटो काढण्याचा हा प्रयत्न पूर्ण झाला, कारण मंदिरामध्ये जास्त प्रमाणात मोबाईल यूज करून देत नाही. पाऊस पडल्यानंतर सर्व आलेले भक्तगण हे मोबाईलमध्ये फोटोशूट वगैरे करत होते. आम्ही बसून फोटोचा आनंद घेतला. सोबतच मित्र आमचे रणजित मगर, आम्ही सोबतच गेलेलो, त्याच्यामुळे छान असे फोटो सेशन करून सकाळी उठल्यानंतर आम्ही कलबुर्गीकडे प्रस्थान केले. कलबुर्गी या शहरात आमचं काम होतं, त्याच्यामुळे कलबुर्गी हे शहर खूपच इथं भाषा समजत नाही, काय नाही, खूप असा डेंजर अनुभव आहे. कारण तर आपण महाराष्ट्रात असल्यानंतर महाराष्ट्राची किंमत कळत नाही आणि इकडं बाहेर राज्यात आल्यानंतर आपल्याला आपलं अन्न खाण्यापाण्यापासून सगळं आठवतं की बाबा आपला महाराष्ट्र किती सुजलाम सुफलाम आहे. त्यामुळं खूपच आपण भाग्यवान आहे की पश्चिम महाराष्ट्रात त्यातले त्यात जन्माला आलोय. खूपच निसर्ग आणि सगळ्याच बाबतीत आपला महाराष्ट्र एक नंबरला आहे. इकडे शेती वगैरे मोठ्या प्रमाणात आहे, परंतु पाण्याअभावी शेती माणसांना करत नाहीत शेती. त्यामुळे या भागातील लोक बाहेरच्या राज्यामध्ये कष्ट करायला जातात आणि आपली उपजीविका भागवतात. पहिल्यांदा वाटलं कलबुर्गी हे ठिकाण मोठं असेल, बँगलोरसारखं IT hub वगैरे, काचेच्या बिल्डिंगा वगैरे बघायला मिळतील, परंतु इथं सगळं काय वेगळंच होतं. कन्नड भाषेमध्ये लिहिलेलं काय समज नाही, जिलबीच्या आकड्यासारखं खेडमेड खेडमेड गिचमेड काला काय तर ते वाचायला येत नव्हतं. इंग्रजी जमतंय त्याच्यामुळे काय अडचण नाही, परंतु ज्याला इंग्रजी जमत नाही त्याला काही सुद्धा समजत नाही. आम्ही येथील युनिव्हर्सिटीमध्ये पोहोचलो. या येथील एक्झाम देऊन आम्ही महाराष्ट्राकडे पुन्हा एकदा निघालो. आपल्या महाराष्ट्रामध्ये येण्याचा खूपच आनंद झाला, कारण तर मराठी भाषा तिथं बघायला मिळेल नाही. येथील बोर्डवरील नाव वाचून सुद्धा आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही दिवसभर कुठं सुद्धा जेवण केलं नाही तर ते आवडलं नाही. महाराष्ट्रात जेवणाचा निर्णय घेतला आणि जेवण करून नंतर विठुरायाच्या दर्शनाचा आम्ही प्लॅन आखला. आता इतकं स्वामी समर्थ अक्कलकोट वगैरे केलं, त्याच्यानंतर गाणगापूर करून आपले. धन्यवाद मित्रांनो, असे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि subscribe.